मात्र सरकारी अधि पंचनामे करणाऱ्या अधिकाऱ्यांकडूनच शेतकऱ्यांची लूट होत असल्याचं समोरचे काही ऑडिओ क्लिप व्हायरल होत आहेत. सहा हजार पाचशे तुझ्या खात्यावर जमा झालेले आहेत, त्यातले दोन हजार तू घे, बाकीचे पैसे मॅडमच्या खात्यावर पुन्हा पाठव, अशा पद्धतीचे एक ऑडिओ क्लिप व्हायरल होत आहेत. म्हणजे
नाही, असं जर असेल तर हे गंभीर आहे.
मिथुन.
मुख्यमंत्री महोदय तात्काळ याची दखल घेतील आणि मला वाटतं हे जर वस्तुस्थिती असेल तर त्याच्यावर कडक कारवाई ती करतील.
पण अशा पद्धतीनं शेतकऱ्यांच्याकडनं पैसे,
हे योग्य नाही आणि युती सरकार अशा लोकांच्या खंबीरपणानं आपण त्यावर कारवाई केल्याशिवाय राहणार नाही.
दुसऱ्या बाजूला नागपूर अधिवेशन देखील आहे आणि या अधिवेशनाच्या निमित्तानं मंत्र्यांच्या बंगल्यांची डागडुजी सुरू आहे. कृषी मंत्र्यांच्याच एका बंगल्यासाठी जवळपास एक कोटी रुपये, दीड एक ते दीड कोटी रुपयांचा खर्च सध्या सुरू आहे नागपूरमध्ये. डागडुजी सुरू आहे, गरज नसते
आता हे आठवड्याभराचं किंवा फार तर दोन आठवड्याचं अधिवेशन आहे, एवढं कशाला खर्च कोण करेल? मला वाटतं वस्तुस्थिती माहिती घेऊन, कारण अशा माझं म्हणजे माहिती घेऊन कधी खरं असेल तर ते चुकीचं आहे. बंगला किती, त्याचे स्क्वेअर फूट किती, खर्च किती, याचा जर अभ्यास करा. आता बावीस वर्ष मी त्या दोन बंगल्यात राहतोय रवी भवनच्या,
पण
त्यामुळं एवढा खर्च होणं शक्य नाही.
नाही, पण सरकारी याच्यावरची ही माहिती आहे का?
माझं म्हणजे आता काय होतंय की दर अधिवेशनात एक वर्षभर ते रिकामं असते आणि मग वर्षभरानं तिची जागृती केली जाते, तेवढंच काम असतं. मला वाटतं इतका खर्च नसावा.
महायुती
खरं तर दो रुपाली चाकणकर आणि रुपाली पाटील यांच्यामधला वाद काही थांबताना दिसत नाही फलटण प्रकरणावरून. आज तर रुपाली ठोंबरे ह्या आंदोलनाला बसलेल्या आहेत.
आमचे आमच्या राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार या दोन आमच्या भगिनींचे भांडण मिटवतील असा मला विश्वास आहे.
महाविकास आघाडीनं परवा जो मोर्चा काढला, सत्याचा मोर्चा, त्या विरोधात आयोजकांवर गुन्हे दाखल झालेले आहेत. पण महा महायुतीने जो मोर्चा काढला त्याच्यावर मात्र गुन्हे दाखल झाले नाही. तर या
ते काल त्याबद्दलची मी पत्रकार परिषद म्हणजे बघितलं की परवानगी नसताना त्यांनी मोर्चा काढला आणि त्यामुळं वाहतुकीची कोंडी झाली, लोकांना नाहक त्रास झाला, त्यामुळे झाला. आणि जे बीजेपीने जे केलं होतं ते एका बाजूला मूक मोर्चा त्यांचा होता, त्यामुळे काय नागरिकांना काय त्रास झाला नाही असं त्यांचं म्हणणं आहे. वस्तुस्थिती काय मला माहिती नाही,
कोल्हापूर जिल्ह्यात आज ऊस दराच्या संदर्भात बैठक आहे. काही सकारात्मक तोडगा निघेल असं वाटते? कारण आपण पाहतो की वाद मोठ्या प्रमाणात वाढताना दिसत आहेत.
तर मला काय मला काय माहिती नाही. परंतु मी तुम्हाला याच्यापूर्वी सुद्धा परवा निवेदन केलेलं आहे की बाबा केंद्राचा एफ आर पीचा एक कायदा आपल्या राज्यामध्ये लागू आहे आणि त्या एफ आर पीची जर अंमलबजावणी झाली नाही, शेतकऱ्यांना पंधरा दिवसात जर पैसे नाही मिळाले तर त्या कारखान्याची साखर जप्त करायची आणि शेतकऱ्यांना पैसे द्यायचे जिल्हाधिकारी, असा कायदा आहे. आता दरवर्षी हे होतंय आणि त्यामुळे पुन्हा पुन्हा वाहनं पेटवणं वगैरे हे माझ्या दृष्टीने योग्य नाही.
कोल्हापूर जिल्ह्यातले कामगार नेते म्हणून मोठे नागरिक त्याला काल एक फोन आला होता जिओ माणूस दोघं कारखाना तर कसं बघता या संदर्भात?
नाही, तरी योग्य ती तक्रार दिल्यानंतर पोलीस ती चौकशी करतील, कारवाई करतील.
साहेब, रोहित पवारांनी एक दावा केलाय की कालचा जो मोर्चा झाला ऊस चोरीचा, त्यानंतर शिंदे सेनेतनं आणि अजितदादांच्या राष्ट्रवादीतनं आम्हाला फोन आले, या सगळ्यांचं टेन्शन वाढले असं ते फोनवरनं बोलल्याचा दावा करतात.
असं अजिबात होणार नाही. माझ्या मते अशा मोर्चानं बिर्चानं आमची युती शासन युतीनेच होईल असं नाही आणि याच्यापेक्षाही प्रचंड मोर्चे आम्ही काढलेले आहेत.
तुमच्या शेजारी पदवीधरचे इच्छुक उमेदवार आहेत. परवा तुम्ही इच्छुक उमेदवाराचे गणित मांडला, त्याच्यामध्ये सांगितलं की मुख्यमंत्र्यांना आम्ही समजावून सांगू की कशा प्रकारचं आमचं गणित असणार आहे. काय नेमकं गणित आहे जे मुख्यमंत्र्यांना तुम्ही समजावून सांगणार आहात?
सात तारखेनंतर तुम्हाला मी सांगतो गणित काय आमचं.
साहेब
फलटण फलटण प्रकरणावर ना फलटण प्रकरणावरचं राजकारण संपणार आहे.
शरद लाड असं म्हटलेलं आहे,
सुषमा अंधारे एका बाजूला फलटणमध्ये, दुसरीकडे रणजित निंबाळकर अजून देखील त्या विषयावर आक्रमक आहेत. ते देखील आज जाहीर पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी आवाहन केलंय, माझ्यावर जे कोण आरोप करतायत त्यांनी या पत्रकार परिषदेला या तिथल्या तिथे उत्तर देतो. म्हणजे एकूण.
आता जी घटना दुर्दैवी घडलेली आहे, ज्या भगिनींना आत्महत्या केली त्याबद्दलचे चौकशीचं एस आय टी मुख्यमंत्री मोदींनी स्थापन केली. आता त्यातून सत्य बाहेर पडलं आणि मला वाटतं अशी एस आय टी स्थापन झाली असताना पुन्हा आता पोलीस स्टेशनला जाणं, पुन्हा कायदा सुव्यवस्था बिघडवणं कितपत योग्य आहे?
आपण म्हणालात की मुख्यमंत्र्यांना आम्ही पटवून देऊ की शरद लाड यांचा पराभव कसा होतोय हे पटवून देऊ म्हटलं, पण शरद लाड म्हणतात की मला भाजपमध्ये घेताना मुख्यमंत्र्यांनीच शब्द दिलाय उमेदवारीचा.
साहेब
ठीक आहे ना, ते अजून काही चर्चा ज्यावेळी होईल ना, अजून एक वर्षभर निवडणूक आहे, तर मुख्यमंत्री महोदयांना पटवून दिल्यानंतर मुख्यमंत्री महोदय आम्हाला वाटतं आमच्या शब्दावर विश्वास ठेवतील.
फलटण डॉक्टर प्रकरणी आज राज्यातले डॉक्टर्स खरं तर संपावर गेलेले आहेत. विस्कळीत सेवा होण्याची शक्यता आहे.
मी कालही मार्चच्या त्या डॉक्टर्सना त्यांच्या युनियनला चर्चा केली. मी दूरध्वनीवर झाले त्यांना मी मिळालं की आता एस आय टी स्थापन झालेली आहे, आपण हा संप करू नका, यामुळे विनाकारण जे रुग्ण आहेत त्यांचे फार हाल होतात. ते म्हणाले की आमची डॉक्टर गेल्यामुळे आम्हाला थोडं करावं लागेल आणि मी त्यांना पुन्हा आज विनंती करेन. मला वाटते एक दोन दिवस एक आपल्या भगिनीला दिलासा देण्यासाठी त्यांच्या नातेवाईकांना ते करत असतील आणि ती कामावर रुजू होतील.
राज्यातल्या सगळ्या शाळांमध्ये आता वंदे मातरम हे ते वाचणं बंधनकारक करण्यात आले, राज्य सरकारनं आदेश काढला आहे.
नाही, अजून काय मी माहिती घेतलेली नाही.
साहेब छत्रपती संभाजीनगरमधल्या एका शाळेमध्ये प्रकार घडला आहे की मतिमंद मुलांच्या ही निवासी शाळा होती आणि त्या ठिकाणी त्यांना बेदम मारहाण केली जायचा असा व्हिडिओ आता सोशल मीडियावरती व्हायरल होतोय. कसं पाहता या प्रकाराकडे?
ते योग्य नाही, परंतु काय झालं की मला मी काय माहिती घेतलेली नाही. तसं असेल तर आपण त्याच्यावर लगेच शासन त्यावर कडक कारवाई करेल.
ठीक.